होय हो, मी कालपासून तुम्हाला विचारते.
हा.
तुम्ही काय म्हणलं होतं मला, दोन महिने सायकलीवर जरा उठून पहाटे फिरायला जात जा, तुझं वजन कमी होईल.
हा.
हा, मग कुठे झालंय बरं वजन कमी? आता दोन महिने होत आले की हा एवढंच वजन आहे.
मी म्हणून तर तुला काल त्याचं उत्तर दिलं नव्हतं की मला बघायचं होतं तुझं वजन का कमी झालं नाही.
का कमी झालं नाही? तुम्ही सांगितल्याप्रमाणेच करते.
सांग सांगितल्याप्रमाणे करते. अगं असं केल्यावर तुझं ह्याच जन्मात काय पुढच्या सात जन्मात सुद्धा वजन कमी व्हायचं ना.
आता सायकलीवरच फिरत होते की.
अच्छा.
सायकलवर फिरायला सांगितलं होतं हिला पाठ, हिनं काय माहित आहे ना, आपलं दोघच होतो आपण.
मला पण माहिती माहिती.
हिनं काय केलं माहित आहे का? पहाट उठली, हिचे खुसफुस ऐकून मी पण उठलो, गेली दिदीच्या रूम मध्ये, दिदीला उठवलं, सायकल घेतली, रोडला गेली आणि दिदीला सायकल चालवायला लागली आणि हिने इकडून एक पाय टाकलाय, इकडून एक पाय टाकलाय आणि बसली धरून अशी तिला.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
आणि दिदी आपली कणत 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 दिदी चालू आहे आपलं. मी हा हळूच हळूच मागं जातोय जातोय, चांगलं तीन चार किलोमीटर नेली तिला आणि तीन चार किलोमीटर मागं राहिली. आणि त्या पोरीच्या मास राहणार अंगाला दोन महिन्यात तरी मग तो सृष्टी का खराब व्हायला लागली, सृष्टी का खराब व्हायला लागली, तर ही तिला सायकल चालवली होती आणि ही मागं बसली. बघा हे व्यायाम.
थांबा, तुम्ही काय म्हणला होता, नुसतं सायकलीवर फिरायला जात जा असं थोडी म्हणला की तू सायकल चालव म्हणून.
अगं मग नुसतं तेवढं म्हणलं मग समजून पण घ्यायचं नाही कसं आहे. अग
आधी नीट सांगायचं असतंय हो.
कसं बारकी बिरकी आहे जेवढी तू, हिला कळलं की पण तुला कळलं नाही.
हो मग चल गपचूप बसायचं काय काय.
हा, स्वतः सांगायला चुकताव आणि माझ्यावर ढकलताव काय?
अगं त्याला सायकल स्वतः चालवावी लागती, स्वतः पळवावी लागते, तवा वजन कमी होतंय.
अहो तिथं काय वजन कमी होणार आहे का एवढे दोन तीन किलो? नाही नाही साठ किलो आहे.
बरं राहू द्या,
पासष्ट आहे.
पासष्ट?
दुसरं काय तर उपाय सांगा. माझ्या वजनाचं लई क- मोजत बसू नका, एवढे आणि तेवढे आहे.
दोन आठवडे खायचं नाही.
आता आलं की नवरत्न, नऊ दिवस काय खाऊच नको भाऊ, कसं कमी होत नाही वजन. आईला दिसलं की कंट्रोल होत नाही.
अयो,
आता आता उपास तुला सांगतो की उपास धरणार बोला, आता उपासाचं सांगतो की तेच तुला.
गुलाबजामुन गुलाबजामुन
आता उपासाला काय करणार माहित आहे का? आता लिस्ट बघ संध्याकाळी मला दररोज एक डझन केळी लागते तीच बगर नऊ दिवसाला तुला सांगतो बाकीच्या बायांना लय झालं किलो दीड किलो लागत असेल, हिला कमीत कमी पाच किलो बगर लागती. बगरीचं पीठ, भेंडी, परत तुला सांगतो शाबू, बटाटा. आता दिलाच देत नाही. आता तुला वाटेल वजन, आता आणखीन पाच किलो वाढतंय वजन हिचं.
म्हणजे स- सरळ सत्तर किलो.
हा, सरळ सत्तर किलो, सेव्हन्टीचा आकडा.
हा राहू द्या आता. मग काय उपासाचं खाऊ नको काय ना, असं काय खाणार आहे तवा?
अगं मग कशाला वजन कमी करायचं मला म्हणायला लागलीच.
बरं राहू द्या, मला दुसरा उपाय सांगा जरा काहीतरी.
नऊ दिवस काय खाऊच नको, कसा असं निरंकारी उपास धर, बघू बर कसं कमी होत नाही वजन.
ही भात, गुलाबजामुन आणि ते काय म्हणतात त्याला, ब्रेड, ही जास्त खाते म्हणून ती दिसते.
आणि चिकन मटन आजचा दिवस आज खाल्लं, उद्याचा दिवस गेला की परवा दिवशी लागतंयच, परवाचा दिवस तेरवाचा गेला की चौथ्या दिवशी लागतंयच, नाहीतर अंडी तर फिक्स जायते.
हा, ती पण.
अर
काय अहो माझ्या खाण्याचा हिशोब करत बसलाव.
अगं मग कशाला वजन कमी करायचं म्हणायला लागली.
कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, तुझ्या भेटीसाठी मन माझ झुर, तुझ्या भेटीसाठी.